marathi film नाल 2 के लिए सर्वश्रेष्ठ बाल कलाकार का राष्ट्रीय फिल्म पुरस्कार प्राप्त करने के लिए मंच पर पधार रही हैं नन्ही त्रिशा विवेक ठोसर। जोरदार तालियों से स्वागत करिए नन्ही कलाकार का।
Hi, my name is Kamal Haasan.
Yes, I know.
Ah, okay. So I saw you getting the award.
Yes.
Congrats.
Thank you.
Oh, you're welcome. What are you doing now? What film are you doing?
Mahesh Manjrekar sir movie.
Oh, he's a great director. He's a friend of mine.
Yes, sir.
So tell me when you're doing the next film. Send me a message.
Yes.
Okay?
Yes.
Keep in touch. You're great.
Thank you.
Thank you.
Blessings, sir.
No, what blessing. We are both children <laughs> of cinema. <laughs> Yeah. Oh, you must be very proud. <laughs> Please educate her well, but this is a special talent.
Thank you so much.
सबको नहीं आएगा. सबको नहीं आएगा. No, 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 but she needs more than blessing, she needs training.
Yes, yes,
You tell me what she wants to do in this field, we will help her. But training, train her well. She likes to sing, dance, whatever she wants. She's special and she'll be confident now because she's gotten the confidence because people have applauded her.
Thank you, thank you.
So we must put her in it. And whatever she likes, but get her the best of teachers. I'll introduce you to some people who will at least make her see movies which are special for children.
Thank you, thank you so much.
Thank you. Thank you. Thank you. Bye-bye.
Bye-bye.
Bye.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहतात NavaRashtra digital. आम्हा मीरा भाईंदरकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट म्हणजे हा येत्या मंगळवारी 71वा राष्ट्रीय पुरस्कार सोहळा वितरण सोहळा हा पार पडला आणि तो पुरस्कार स्वतः राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीमध्ये हा पार पडला. आणि मीरा भाईंदरकरांसाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे नाळ या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बाल कलाकार ज्या मुलींनी पटकावलेला आहे ती मुळात राहणारी ही मीरा भाईंदरमध्ये. आपल्यासोबत आहे त्रिशा ठोसर. आपण तिच्याकडनं जाणून घेणार आहोत की तिची नक्की भूमिका, तिला ह्या पुरस्कार मिळाल्यानंतर तिला कोणत्या कोणत्या गोष्टी आवडल्या आणि पुढे तिची वाटचाल कशी असेल. त्रिशा नमस्कार, तुझं NavaRashtraतर्फे पहिला हार्दिक स्वागत आणि म्हणजे अभिनंदन. त्रिशा, जेव्हा हा पुरस्कार तुला मिळाला तेव्हा कसं वाटलं तुला?
Thank you. छान वाटलं.
हो.
ज्या चित्रपटासाठी तू एवढी मेहनत केली होती, ज्या नाल चित्रपटासाठी, ती चित्रपटामध्ये तुझी भूमिका निभावताना तुला कसं वाटलं आणि मेन म्हणजे तुझं वय किती आहे?
माझं वय 6.
सांग, भूमिका करताना कसं वाटलं?
मस्ती मस्ती आणि मजा खूप आली.
अरे वा. जेव्हा हा राष्ट्रपतीचा म्हणजे मोठा पुरस्कार मिळाला तेव्हा तुला कसं वाटलं? आणि मेन सर्वात समाज माध्यमावर सर्वात चर्चा चालू होती ती म्हणजे तिने घातलेली साडी. त्या साडीच्या बाबत तिची फार चर्चा चालू होती. ती साडी नेमकी कुणाची होती आणि तू काय घातलं होतीस त्याबद्दल सांग.
आमचं ना बुटीक आहे, शॉप आहे, तिथे माझ्या म्हणजे मी माझ्या पप्पाला पा बोलवते, तर त्यांनीच सगळं केलं होतं साडीचं.
आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या जे स्मित हास्य होतं त्या स्मित हास्याचं समाज माध्यमावरती खूप चर्चा चालू आहे. मी काय बोलतो बाळा, तुझं स्मित हास्याच्या पाठीमागे काय रहस्य आहे? काय कोणाकडे गेलेस की मम्मीच्या हास्यावर गेले की बाबांच्या हास्यावर गेले, त्याबद्दल काय बोलशील?
बाबा.
<laughs> बाकी तो पुरस्कार घेताना राष्ट्रपती आपल्या समोर होते तेव्हा तुला कसं वाटलं?
खूप छान वाटलं. आणि रूल हे आहे की प्रेसिडेंटला, द्रौपदी मॅमला कोणी हात नाही लावायचा, पण त्यांनी समोरून मला जवळ घेतलं होतं.
भविष्यामध्ये आता नाळ चित्रपट झाला, तो महेश मांजरेकरांच्या चित्रपटामध्येही दिसणार आहे, त्याबद्दल आम्हाला थोडंसं सांग. ते महेश सरांबरोबर वागताना बोलताना कसं वाटलं तुला?
मी जेव्हा खात होते तेव्हा ते मला भरवत होते, मी घेत नव्हते.
<laughs> बाकी महेश मांजरेकरांच्या चित्रपटामध्ये चित्रपटाचं नाव वगैरे माहिती आहे तुला? काय नाव आहे?
पुन्हा शिवाजी राजे भोसले.
नक्कीच ही होती आपल्यासोबत त्रिशा ठोसर. तिने स्वतः सांगितलं आहे की येत्या भविष्यकाळामध्ये महेश मांजरेकरांचा जे चित्रपट येतो आहे पुन्हा शिवाजीराजे भोसले ह्या चित्रपटामध्ये ही झळकणार आहे. आपण त्रिशाच्या आईकडनं जाणून घेणार आहोत की त्यांना शेवटी ही अभिमानाची गोष्ट आहे, एवढा मोठा पुरस्कार ह्या बालवयामध्ये मिळणं ही फार कष्टाची गोष्ट आहे, त्यासाठी कुटुंबही त्याच्यासोबत असं आपण त्यांच्याकडनं जाणून. ताई नमस्कार, मुलीने आपल्या एवढ्या लहान वयामध्ये हा एवढा मोठा पुरस्कार जिंकलेला आहे, काय सांगाल आपण त्याबद्दल?
नक्कीच आनंद होतोय. अपेक्षा नव्हती की एवढा मोठा पुरस्कार वगैरे तिला मिळेल, पण छान वाटतंय एकंदरीत.
नाही, नक्कीच एक मराठीत म्हण आहे, मुळाचे पाय पाळण्यामध्ये दिसतात. तर लहानपणापासून तुम्हाला असं वाटलं की ती ॲक्टर वगैरे याच्याकडे जायचं असं छंद आहे?
हो. हां, कारण की तिचं पहिलं जे वेबसिरीज झालं ते 2.5 वर्षाला झालं होतं आणि 2 वर्षाची असताना वगैरे तिचं काहीतरी असं आलं होतं की टीव्हीमध्ये बघून की मला, म्हणजे एक मुलगी होती, तिला तिने बघितलं आणि तिने विचारलं की टीव्हीवरती कशी आली? मग तिला मी पूर्ण प्रोसेस सांगितली की असं ॲक्टिंग करावी लागते, असं प्रोसेस असतं. ती म्हणली मला ह्याच्यापेक्षा मोठ्या ह्याच्यावर दिसायचं आहे. म्हणलं एकदा ही एवढं म्हणते तर ट्राय करायला काय हरकत आहे. मग तिचं पोर्टफोलिओ बनवून मग ऑडिशन्स आणि मग तिला 2.5ला पहिली वेबसिरीज मिळाली सई ताम्हणकर आणि ललित प्रभाकर बरोबर. मग तिथून तिचा प्रवास सुरू झाला. आज 4 वर्ष ती करते.
नाही, नक्कीच. आता नागराज मंजुळे झाले, आता महेश मांजरेकर यांच्यासोबत मोठ्या चित्रपटामध्ये झळकणार शिवाजीराजे भोसले एकेकाळी खूप गाजलेला, पुन्हा शिवाजीराजे भोसले, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो. नक्कीच हा पण मूवी आता 31 ऑक्टोबरला रिलीज होतो आहे.
तर 100% तो जेवढा सुपरहिट झाला होता तेवढाच हा पण सुपरहिट होईल अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि तुमच्या प्रेमाने तुमचा आशीर्वाद असेल तर तो नक्कीच होईल.
नाही, नक्कीच एक पालक म्हणून आपल्या तारेवरची कसरत असते मुलांचं शिक्षण आणि ह्या अभिनयामध्ये एवढी चिमुरडी आता 6 वर्षाची असतानाही एवढा मोठा पुरस्कार वगैरे जिंकते, तर हे पालक ज्यांच्या मुलांना असं वाटतं की बाबा तिकडे त्या क्षेत्रामध्ये जावं, त्या पालकांना काय सल्ला द्याल?
हो. पालकांना एकच आहे, कारण की मला आता खूप म्हणजे मी जेवढ्या लोकांबरोबर काम करते त्यांच्याकडून इनपुट येतो की कुठलीही जबरदस्ती करू नका. जर मुलाला इंटरेस्ट असेल, फक्त ह्याच्यातच नाही, तुमच्या मुलाला कुठल्या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे हे तुम्ही पहिलं जाणून घ्या आणि मग त्याला पुढे प्रोत्साहन द्या. आपल्याला आवड आहे, आपल्या मुलाला फेम मिळेल म्हणून तुम्ही इथं जबरदस्ती ढकलण्यात काहीच अर्थ नाही. तिला होता इंटरेस्ट म्हणून आम्ही तिला सपोर्ट करतोय. उद्या जर ती उठून आम्हाला म्हणली की मला हे करायचं नाही आहे, तर नक्कीच आम्ही तिला फोर्स करणार नाही की तू आत्तापर्यंत करा, पुढं पण कर. तिला ज्याच्यात इंटरेस्ट असेल त्यात तुम्ही प्रोत्साहन केलं तर पुढे मोठे होतील त्या मुलं त्या फील्डमध्ये.
नाही, नक्कीच ह्या होत्या आपल्यासोबत त्रिशाच्या आई. नक्कीच ह्या चिमुरडीने जो मीरा भाईंदरकरांचा मान सन्मान वाढवला आहे. मीरा भाईंदर शहरासाठी नेहमी बोललं जातं आहे की सांस्कृतिक शहर आहे, एक सांस्कृतिक वारसा लाभलेला शहर, त्याची कुठे पोच पावती ह्या चिमुरड्यांकडनं मिळते. आज राष्ट्रपतीसारखा पुरस्कार मिळाला. अनेक चित्रपटाचे फिल्म्स शूटिंग्स वगैरे ह्या मीरा भाईंदर शहराच्या जवळ होतात, कारण मुंबईपासून जवळ असलेले हे शहर आहे. पुन्हा एकदा आपल्या NavaRashtra बातमीपत्रातर्फे त्यांचं अभिनंदन करतो आणि तिने जे मिळवलेलं यश आहे आणि पुढे भविष्याच्या वाटचालीसाठी तिला शुभेच्छा देतो. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.